नमस्ते माझ्या यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. आजचा आपला जो व्हिडिओ होणार आहे तो फक्त आणि फक्त सिंपल साध्या वस्तूमधून मी करणार आहे मेकअप. तर मला कुठेतरी जायचं म्हणजे तर बर्थडेला जायचं होतं, त्यासाठी मग मला तयारी करायची होती. तर म्हटलं इकडे पार्लर वगैरेमध्ये जाण्यापेक्षा, पैसे वगैरे वेस्ट करण्यापेक्षा घरीच आपण साधं सिंपल मेकअप करायचा असं मला वाटलं. तर मग मी काय तर आपल्या दोनच अशा वस्तूमधून मला मेकअप करायचा होता. तर घरी जे काही प्रोडक्ट्स होते माझ्याकडे त्याच्यामधूनच मी केलेलं आहे. आणि मला थोडंसं डार्क वगैरे झालेलं होतं, फो पिंपल्स वगैरे आलेले होते. तर म्हटलं त्याचं कसं होणार, तर कार्यक्रमामध्ये वगैरे जायचं असलं किंवा कुठे तुम्हाला वाढदिवसाला जायचं असलं तर खूप जास्त पंचायत येतं. काहून तर तुमचा चेहरा तुम्हाला खूप छान दिसायचा असतो आणि तुम्हाला जर छान दिसला नाही तर तुम्हाला थोडंसं अलग वा फील होतं की सर्वांपेक्षा आपण असं डीम दिसत आहे असं तुम्हाला असं आपल्याला वाटतं. तर तरीसुद्धा मी घरच्याच छोट्या अशा थोड्याच प्रोडक्टमधून मी माझा मेकअप केलेला आहे. मग म्हटलं जसाही असो पण आपण आपल्याच मधले पैसा खर्च न करता आपण कशा पद्धतीने मेकअप करू शकतो. तर म्हणून मी घरच्याच आपल्या साध्या सिंपल अशा पद्धतीने मला करायचा होता तर मी करून घेत आहे. घरचंच आपलं फेअर अँड लवली जे आहे, पॉन्ड्स पावडर आहे किंवा लिपस्टिक वगैरे जे काही आहे त्याच्यामधूनच मी मेकअप केलेला आहे. तर मला करायचा होता, खूप सुंदर असा दिसत होता. आणि तुम्हाला माहिती आहे तसंही आता कसं आहेत ना, कुठे आपण पैसे खर्च करण्यात, टाईम वेस्ट करण्यापेक्षा घरच्या घरचे घरच्याच घरी केलेला खूप छान असतं. तर म्हणून मग मी म्हटलं की विचार केला आहे तर आपण घरीच करायचा. खूप सुंदर असा लुक येतो. तुम्हाला असं वाटत असेल की आपण मेकअप पार्लर वगैरेमध्ये जायचं आणि मेकअप करायचा, तुमचं म्हणजे कसं आहेत ना, आपल्याला कुठेही जायचं असलं, ब वाढदिवस असो किंवा कोणाचं काही लग्न समारंभ असो, तर आपण घरचा आपल्या स्वतःच्या पद्धतीने केला ना तर काय होतं, आपले इन्व्हेस्टमेंट होतं. कसं तर आपले पैसा पण वाचतो, दुसरी गोष्ट आपल्याला दुसऱ्याला पैसे द्यायची गरज पडत नाही, आणि तिसरी गोष्ट आपण थोडंसं नॉलेजेबल बनतो. म्हणजे कसं आपल्याला भले येत नसेल मेकअप वगैरे करता, तर थोड्या थोड्या गोष्टी आपण जर शिकत राहिलो, करत राहिलं, थोडा का होईना पण करत राहायचं. तर असंच मी पण करते, मला काही एवढं थोडी करता येतं, तर म्हणून मी घरीच असे करत राहते. तर थोडाफार जमतंच, आपलं छान होतं. आणि कसं आहे ना, सिंपल असा आपला मेकअप छान पण दिसतो, अट्रॅक्टिव्ह पण दिसतो आणि खूप भारी पण होतो. तर बघू शकताय मी मेकअप किट वगैरे घरीच होतं साधारण असं. तर त्यामधून मला I shadow करायचे होते, तर थोडं असं सिम्पलमध्येच करायचं होतं, नाही फाउंडेशन वगैरे काही यूज केलेला नव्हता. कारण कसं आहे ना, फाउंडेशन वगैरे जर यूज केला तर आणखी जास्त डार्क सर्कल पडतात आपल्याला आणि चेहरा पण खराब होण्याची शक्यता असते. जा वापरायचं पण जास्त वापरलं तर आपला चेहरासुद्धा खराब होतो. तर म्हणून मला असं वाटलं की दोन तीन असं आपल्याकडे जे काही प्रोडक्ट असेल त्याच्यामधून आपण आपले मेकअप करायचं. तर मग जे काही त्याच्या मेकअप किटचं होतं माझ्याकडे, तर स्वस्तात मस्त आणि पैशाचीसुद्धा बचत. तर मग मी केलेला आहे मेकअप माझा, तर मला खूप जास्त आवडलेला होता आणि खूप सुन छान असं दिसत होतं. तुम्हाला एक सांगते, जर तुमचं जे नोजवरती जर डार्क सर्कल वगैरे आले असेल किंवा तुमचं काळे घेर आले असेल डोळ्यापाशी, तर काय करायचं ना, ते मेकअप किटमध्ये जेव्हा आपलं स्किन कलरचं जे काही टोन असतं ना, आपलं आयलायनर जेव्हा आपण जिथे लावतो ना, तर काय करायचं, काळे जिथे जिथे घेर दिसतात तुम्हाला तिथे आपण लावून घ्यायचं स्किन कलरचे जे असतात ना ते कलर. तर खूप सुंदर असं तुम्हाला लुक दिसेल, कारण आहे ना तुमचे डार्क स्पॉट्स वगैरे आहे ते संपूर्ण निघून जातात आणि दिसतात पण नाही. आणि नंतर मग मला चिक्समध्ये लावायचं होतं, तर तुम्ही काय करू शकता, लिपस्टिक जे असं तुमच्याकडे लावता ना तुम्ही, ते सुद्धा तुम्ही चिक्सला लावू शकता. काय हो ना, काही जास्त मोठा असं गाजावाजा करत बसायची गरज नाही आहे, तिथे सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता. आणि मग मी त्याच्यामध्ये जे काही प्रोडक्ट्स दिसले होतं थोडंसं, तर तेच लावून घेतलेलं आहे. आणि चिक्सला मी थोडंसं त्यातलं शायनिंगचं कलर आहे तर तोच घेतलेला आहे, पिंक कलर. आणि थोडासा असं तुम्हाला असं वाटत असेल की बा खूप जास्त दिसत आहे ब गुलाबी गुलाबीचं, पण ते काय असतं ना, आपण जेव्हा कॅमेरासमोर येतो ना तेव्हाच फक्त थोडं थोडं असं दिसतं, पण आपण जेव्हा दूर जातो ना तेव्हा आपल्याला दिसत नाही आणि कोणालाही दिसत नाही की आपण अशा पद्धतीने मेकअप केलेला आहे आणि खूप सुपर असा दिसतो. कोणाला असं वाटणारही नाही की आपण स्वतः हाताने केलेला आहे. पण तुम्हाला मी सांगते, जशा पद्धतीने मी केलेला आहे मेकअप तसं तुम्हीसुद्धा करू शकता आणि तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप खूपच सुपर असं वाटेल आणि सुंदर असं लुक तुमचंही येईल. आणि मला असं वाटलं की दुसऱ्या तिसऱ्याला म्हणण्यापेक्षा आपल्याला स्वतःचा हात आहे तर आपण करायचं ना, का खराब दिसो की चांगलं दिसो, पण स्वतःने केलं तर ते बरं राहते. तर मला असं वाटलं म्हणून मी करत होते. नंतर मला केसाची हेअरस्टाईल करायची होती, तर हेअरस्टाईलसुद्धा सिम्पलच केलेली आहे. मधामधून भांग काढला आहे, एकूण तिकून साईडला मी क्लचर लावलेला आहे. तर झाल्यानंतर काय करायचं, तुम्हाला थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी काय करायचं, थोडेसे आपले जे समोरचे जे कल्ले आहेत ना ते काढायचे. त्याने काय होतात ना, छो खूपच सुपर असा लुक येतो. आणि तुम्हाला जर जास्त हेवी मेकअप असेल करायचा तर तुम्ही पार्लर वगैरेमध्ये जाऊ शकता किंवा तुम्ही घरीसुद्धा करू शकता, पण थोडंसं हॅवी करण्यासाठी फाउंडेशन वगैरे लावला तर चालेल. तर मला फाउंडेशन वगैरे काही लावायचं नव्हतं, साधं सिम्पल असा मेकअप करायचा होता. तर बघू शकता तुम्ही, मी टिकली वगैरे कोणती लावलेली आहे. तर खूप सुंदर अशी मला असं वाटलं की लुक येण्यासाठी छान, तर अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी काय असतं ना, चंद्रकोराची टिकली लावायची. काय आहे ना, तुमचा जो लुक आहे, जे तुमचा चेहरा जो आहे ना नाजूक दिसणारा, तो खूप सुंदर असा खुलेल आणि खूप सुंदर असं वाटेल. तर बघू शकताय तुम्ही माझा ड्रेसअप वगैरे खूप सुंदर दिसत आहेत ना, आणि त्यातलं खूप छान असं लुकसुद्धा आलेला आहे. आणि माझा मेकअप आणि ड्रेस खूप मॅचिंग मॅचिंग झालेलं आहे थोडंफार, तर खूप सुंदरसं वाटत आहे आणि असं वाटणार नाही की आपण स्वतःहून केलेला आहे मेकअप. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघसाल. तर कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, तुम्ही खूप जास्त विसरता आणि विसरू वगैरे नका. आणि तुम्हीसुद्धा घरच्या घरी असाच मेकअप करू शकता, यापेक्षाही खूप जास्त छान तुम्ही मेकअप करू शकता. आणि मला असं वाटलं की आपण करू शकतो, तर तुम्हीसुद्धा करून शक म्हणजे तुम्हाला जर नसन येत, कोणी असतात ना त्यांना येत नाही, तर तुम्हीसुद्धा स्वतःहून करून बघत जा, तुम्हालासुद्धा येतं, असं कोणाची गरज लागणार नाही तुम्हाला. तर बघू शकताय फायनली माझं लुक झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटत आहे माझा लुक फायनली, तर बघू शकताय. बघा कसा वाटत आहे लुक. सिम्पल का होईना पण आपल्या हाताने केलेला मेकअप तो खूप सुपर असतो आणि आपल्याला मताने आपल्याला करायचा जसा करायचा आहे तसा आपण करू शकतो. म्हणून मी तुम्हाला एकच ॲडवाईस देईन की तुम्हीसुद्धा तुमच्या स्वतःच्या हाताने करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की छान वाटेल आणि तुम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स वाटेल की हां आम्हालासुद्धा मेकअप करता येतं, आम्हालाही दुसऱ्याची गरज नाही आहे. तर कुठेही जायचं असेल तुम्हाला, कार्यक्रम असो किंवा लग्न असो, तुम्ही स्वतःही करू शकता. आणि बघू शकताय मला खूप सुंपर असं वाटलं होतं. आणि कसं असतात ना, कधी कधी पार्लरवाले असतात किंवा त्यांना काही कामं असतात, तर याच्या गडबडीमध्ये तुम्ही स्वतःहूनही करू शकता मेकअप वगैरे. तर बघू शकताय छान असा माझा लुक झालेला आहे. तर मला खूप छान असं वाटलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की सांगा की कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ.